रेस्ट हाऊस रूम नंबर एकशे दोनमधील कोटींच्या घबाड प्रकरणी माजी आमदार अनिल गोटेंना एस आय टी समिती अमान्य. पुनर्विकसित dhule रेल्वे स्थानकाचं प्रधानमंत्री मोदींच्या हस्ते शानदार समारंभात ऑनलाईन उद्घाटन. धुळ्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची police प्रशासनाकडे मागणी. आणि स्पंदना फायनान्समधील चोरीचं गूढ उलगडलं, मित्रासह मॅनेजरनेच रचला कंपनीमध्ये चोरीचा प्लॅन. dhule शहरातील गुलमोहर शासकीय विश्रामगृह येथे खोली क्रमांक एकशे दोनमध्ये एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजारांचं घबाड सापडल्यानंतर जिल्ह्यासह राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. अर्जुन खोतकर यांचे पी ए किशोर पाटील यांच्या नावानं बुक असलेल्या खोलीमध्ये ही रक्कम सापडली. ही रक्कम अर्जुन खोतकर यांच्या नेतृत्वाखालील दौऱ्यावर असलेल्या बारा आमदारांच्या समितीला देण्यासाठी जमविण्यात आली असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी करीत खोलीबाहेर बुधवारी सायंकाळीपासून कार्यकर्त्यांसह ठिय्या दिला होता. ही वार्ता वाऱ्याच्या वेगानं समाजमाध्यमांवर पसरली. रात्री अकरा वाजेनंतर police प्रशासनाने येऊन रूम उघडून रक्कम ताब्यात घेतली. पहाटेपर्यंत ही रक्कम मोजण्याचं काम सुरू होतं. या प्रकरणी गुरुवारी सायंकाळपर्यंत कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नव्हता. हे प्रकरण अत्यंत गंभीर असल्यानं या प्रकरणी मुख्यमंत्री devendra_fadanvis यांनी एस आय टी चौकशी समिती स्थापन करण्याची घोषणा केली आहे. मात्र अशा समित्या या संबंधित भ्रष्टाचाऱ्यांना अभय देणाऱ्या, क्लीन चिट मिळवून देणाऱ्या आणि त्यांच्या सोयीच्या असतात. म्हणून मुख्यमंत्र्यांची एस आय टी समिती आपल्याला मान्य नसल्याचं माजी आमदार अनिल गोटे यांनी म्हटलंय. मुळातच आपला मुख्यमंत्री फडणवीस आणि त्यांच्या सरकारवर अजिबात विश्वास नाही. हे लबाडांचं सरकार आहे. चौकशी करायचीच असेल तर कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी तुकाराम मुंढे, प्रवीण गेडाम, राहुल रेखावार यांचा समावेश असलेली कमिटी तयार करा आणि एक महिन्यात अहवाल मागवा. दूध का दूध पाणी का पाणी जनतेलाही पाहू द्या, असं गोटे यांनी म्हटलंय.
होते हो. मी सहा वाजेपासून फोन करत होतो. तुम्ही होते ना साडे अकरा वाजता ॲडिशनल एस पी आले तेव्हा कशामुळे आले हे तुम्ही मीडियावर लावून धरल्यामुळे. आलं लक्षात? ते वाट पाहत होते, हा म्हातारा कधी जाईल घरी. मी जाणार आहे का? मी तर कधी आणलं जाऊन शकतो तिथे झोपायला. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही धोत्र्याचं झाड लावता आणि गुलाच्या फुल गुलाबाच्या फुलाची अपेक्षा करता, शक्य आहे का?
हां, ज्या मंत्रिमंडळामध्ये सगळ्यामध्ये टॉप मंत्री भ्रष्टाचारी आहेत ते कसे प्रामाणिकपणाच्या चौकशी कार्य करतात? हे होणे नाही. मी काय सांगतोय, हे होणे नाही. हिंमत असेल तर तुकाराम मुंडे, प्रवीण गेडाम साहेब किंवा राहुल रेखावार या सगळ्यांचे कमिटी करा. एक महिन्यात रिपोर्ट मागवा, मग केसेस दाखल करा, माझ्यावर करा. यांनी त्याच्यावरून ठेवले पैसे. काय मी कुठे नाही म्हणतो. आणि या मुख्यमंत्र्याची जर एक केसाची इच्छा असते तर त्यांनी काल रात्री माझा फोन घेतला असता. मी त्यांना आठ वर्षानंतर फोन केला. माझं तोंडसुद्धा तिची पाहायची इच्छा नाही, इतका घाणेरडा माणूस आहे. मी जे बोलतो त्याच्यावर कडक शब्दात त्यांना पत्र लिहिले. एक लक्षात घ्या, मी आयुष्यामध्ये कुणाला घाबरलो नाही, घाबरत नाही. वयाच्या पंचवीसाव्या वर्षी राज्याचे उपमुख्यमंत्री हरिगोविंद वर्तक यांच्या कानपटीवर वाजवली आहे मी कानाखाली, आणि दोन महिने मी ऑस्ट्रेलिया जेलमध्ये होतो. आलं लक्षात? समजलं? मी असल्या गोष्टी सहन करणारा माणूस नाही. एक कोटी पंच्याऐंशी लाख मी माझ्या आयुष्यात नाही पाहिलं, खरंच नाही पाहिले. काय म्हणजे, आणि एवढे पैसे एका खोलीमध्ये आहेत, त्याच्यापेक्षा जास्त पैसे गाडीत भरून गेले, याचा अर्थ काय? फक्त एक कोटी चौऱ्याऐंशी लाख सापडले. आणि चौऱ्याऐंशी जरी सापडले असते ते आले कुठे? तू गु एवढा खाल्ला का टोपलीभर खाल्ला का गु खाल्ला का? मी गावठी माणूस आहे, खेड्यात राहिलो, खेड्यात जगलो आहे.
लक्षात, जोपर्यंत सत्तेमध्ये नरेंद्र modi आणि महाराष्ट्रात devendra_fadanvis आहे तोपर्यंत या राज्याचा कारभार सुधारू शकत नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पुनर्विकसित झालेल्या dhule रेल्वे स्थानकाचं प्रधानमंत्री नरेंद्र modi यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आलं. अमृत भारत स्टेशन योजनेत पुनर्विकसित झालेल्या देशभरातील एकशे तीन रेल्वे स्थानकांचं लोकार्पण प्रधानमंत्री नरेंद्र modi यांच्या हस्ते राजस्थानातील बिकानेर येथून एका शानदार समारंभात दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झालं. यात महाराष्ट्रातील dhule रेल्वे स्थानकासह पंधरा रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. dhule रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणात प्रवाशांसाठी अनेक सोयी व सुविधांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये प्लॅटफॉर्मवरील नव्या फरशा, नवीन C O P, foot over bridge, पुरुष, महिला व दिव्यांगांसाठी शौचालय, व्ही आय पी कक्ष, general waiting hall, commander waiting room, Naveen booking office, railway कर्मचारी कार्यालयांचं नूतनीकरण, घोषणा प्रणाली, कोच इंडिकेटर, ट्रेन माहिती फलक, signage board, station sign board आदी सुविधांचा समावेश आहे. तसेच परिसरात बगीचा, कारंजे, रोषणाई, कंपाऊंड वॉलची सजावट, नवीन इलेक्ट्रिकल सबस्टेशन व जनरेटर इत्यादी सुविधाही निर्माण करण्यात आल्या आहेत. dhule रेल्वे स्थानकाचा अमृत भारत योजनेत समावेश होण्यासाठी धुळ्याचे तत्कालीन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्यामुळे dhule रेल्वे स्थानकाचा या योजनेत समावेश झाला व केंद्र सरकारने साडेनऊ कोटी रुपयांच्या निधीसह स्थानकाच्या पुनर्विकासाला मंजुरी दिली होती. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रधानमंत्री modi यांनी या कामाची पायाभरणी केली होती. पुनर्विकासानंतर या स्थानकाचं संपूर्ण रूप पालटलं असून या ठिकाणी प्रवाशांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध झाल्या आहेत. आज या स्थानकाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, डॉक्टर सुभाष भामरे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला आमदार अनुप अग्रवाल, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, रेल्वेचे अधिकारी अनुराग मेश्राम, dhule स्थानकाचे प्रबंधक संतोष जाधव, बापूसाहेब खलाने, गजेंद्र अंपळकर यांच्यासह शालेय विद्यार्थी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आयुष्मान याच्यात कामगार लागला.
आप सभी यहाँ इतनी विशाल संख्या में आए और इतनी भयंकर गर्मी के बीच, और आज इस कार्यक्रम से देश के अठारह राज्य और केंद्र शासित प्रदेशों से भी लाखों लोग ऑनलाइन आज यहां।
विकास की नई ऊंचाई पर। दक्षिण में शानदार पाम्बन ब्रिज से लेकर उत्तर में दुनिया के सबसे ऊंचे rail arch bridge Chenab bridge तक, पश्चिम में बुलेट ट्रेन प्रोजेक्ट से लेकर।
जेव्हा modi साहेबांनी अमृत भारत स्टेशन स्टेशन योजनेअंतर्गत एकशे तीन शहरांची निवड करण्यात आली, त्यावेळेस एकशे दोन शहरांची झालेली होती, पण आपल्या dhule शहराचं नाव त्याच्यात नव्हतं. आणि मला जसंही समजलं त्यावेळेस आपले राज्यमंत्री दानवे साहेब होते आणि कॅबिनेट मंत्री अश्विनीजी होते, त्या दोघांकडे बसून धुळ्याचं नाव याच्यात इन्क्लूड केलं आणि नऊ कोटी तेरा लाख रुपयाची कामं आज इथं झालेली आहेत. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कामांमध्ये या स्टेशनचं आधुनिकीकरण करण्यासाठी एकात्मिक वाहतूक आणि जागतिक दर्जाच्या प्रवासी सुवा सुविधा मिळवण्यासाठी या प्लॅटफॉर्मवर नवीन सी ओ पीचे काम आहे. पुरुष आणि महिलांसाठी सामान्य शौचालय.
बाबांच्या हस्ते भूमिपूजनही झालं, तर भूमिपूजन झाल्यानंतर लोकार्पणही बाबांच्याच हस्ते या ठिकाणी होत आहे. हे एक रेल्वे स्टेशन आपण एंट्री केल्याबरोबर असं प्रसन्न वाटतं, अतिशय सुंदर असं रेल्वे स्टेशन या ठिकाणी झालेलं आहे. आणि याच्यापेक्षा पाच पटीने मोठं रेल्वे स्टेशन हे सुद्धा आपले लाडके नेते डॉक्टर सुभाष बाबा यांच्याच प्रयत्नाने बाळापूर भागना येथे तयार होत आहे. पाच पट मोठं रेल्वे स्टेशन आहे. तर जो विजन बाबांनी या मतदारसंघासाठी, या dhule loksabha मतदारसंघासाठी दहा वर्षापासून प्रयत्न करून आखला होता, त्या विजनला कुठंतरी सुरुवात झालेली आहे आणि भरपूरसे कामं या ठिकाणी मार्गी लागलेले आहेत. सुलवाडे जामफळ असेल, आताच मंत्रिमंडळात पाच हजार कोटींचं निधी अजून नवीन सुप्रमा त्याला मंजूर झाली. त्याचेही पत्र आदरणीय बाबासाहेबांनी खासदार असताना सुद्धा पाठपुरावा करून ते करून घेतलं. तर ज्यांना या loksabha मतदारसंघाची विकासाची धुरा जी हातात घेतलेली आहे ती पूर्ण केल्याशिवाय आपण सर्वजण स्वस्थ बसणार नाही आणि असंच या जिल्ह्याचं नाव मोठं होईल आणि येणाऱ्या काळात भरपूर काम आपण करणार आहोत, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय श्रीराम.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील दोन नंबरचे अवैध धंदे तात्काळ बंद करावेत अशा स्वरूपाची मागणी राष्ट्रवादी congres पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या शिष्टमंडळानं police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. dhule शहरामध्ये दोन नंबरचे अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. अवैध दोन नंबर धंद्यांमुळे शहरातील वातावरण खराब होत आहे. dhule शहरातील तणाव, मारामाऱ्या, खून, दरोडे, चोऱ्या यांचं कारण मुख्यतः म्हणजे dhule शहरात चालणारे दोन नंबरचे अवैध धंदे आहेत. आज dhule शहरामध्ये विविध प्रकारचे दोन नंबरचे अवैध धंदे सर्रासपणे चालू आहेत. त्यात प्रामुख्याने सट्टा, सट्टापेढी, मटका, चक्री, अवैध गॅस, गांजा, कोरेक्स बॉटल, सोरट, गुटखा विक्री, बनावट दारू, चोरीचं भंगार, अवैध जनावर वाहतूक, वाळू तस्करी, डुप्लिकेट डांबर, केमिकल, टायगर, कालापिला, अवैध जनावरे वाहतूक, फोरपीस चोरी व विमा गाड्यांचे स स्क्रबिंग अशा स्वरूपाचे दोन नंबरचे अवैध धंदे dhule शहरामध्ये सर्रास सुरू आहेत. आमच्या माहितीनुसार dhule शहरामध्ये जवळपास विविध प्रकारचे तीनशे ऐंशी ठिकाणी दोन नंबरचे अवैध धंदे सुरू असल्याचं राष्ट्रवादीनं आपल्या निवेदनात नमूद केलं आहे. काही ठिकाणच्या दोन नंबर व अवैध धंद्यांना राजकीय व प्रशासकीय पाठबळ मिळालं आहे. police विभागातील काही अधिकारी कर्मचारी या अवैध धंद्यांना पाठबळ देतात. यामुळे dhule शहराचं वातावरण कलुषित झालेलं आहे. गोरगरीब कष्टकरी जनतेकडून अवैध धंद्यांच्या मार्फत करोडो रुपये कमवून काही अधिकारी कर्मचारी गब्बर झालेत. या सर्व गोष्टींमुळे dhule शहरामध्ये गुंडगिरी, दादागिरी, चौका चौकात टपोरी गुंड यांचं प्रमाण वाढलंय. एवढंच नव्हे तर शहरात अनेकांकडे सर्रासपणे गावठी कट्टा, पिस्तूल, तलवारी, चॉपर, फायटर, बेकायदेशीर हत्यारे दिसून येतात. त्यांना कोणाचंही भय राहिलेलं नाही. धुळ्यातील विविध शाळांच्या विद्यार्थ्यांकडे देखील हत्यारं दिसून येतात. ही धोकादायक बाब आहे. या दोन नंबरच्या अवैध धंद्यांना जनता पूर्णपणे कंटाळली आहे. या प्रकारांमुळे dhule शहरात नवीन बाहेरून लोक येण्यास घाबरतात. dhule शहराचा विकास खुंटला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार अवैध धंदे आहेत. तरी police प्रशासनाने तातडीनं धडक कारवाई करून dhule शहरातील दोन नंबरचे अवैध धंदे त्वरित बंद करावेत. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून गावठी कट्टा, पिस्तूल, तलवारी, चॉपर, फायटर, बेकायदेशीर हत्यारे जमा करावीत. अन्यथा राष्ट्रवादी congres शरदचंद्र पवार पक्ष याविरुद्ध मोठ्या स्वरूपात तीव्र आंदोलन सुरू करेल, याची नोंद घ्यावी असा इशाराही निवेदनातून देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, शशी भदाने, जोसेफ मलबारी, यशवंत पाटील, दीपक देवरे, शकिला बख्श भिकानेरकर, जगन ताकटे, जितू पाटील, अमीन शेख, बंटी वाघ, बरकत शाह, ज्ञानेश्वर पाटील, डी टी पाटील, राजू मशाल, मंगलदास वाघ, समद शेख, मनोहर निकम, सुनील अहिरे, वाल्मिक मराठे, निखिल मोमाया, रामेश्वर साबरे, भटू पाटील, युनुस शेख, युसुफ शेख, वैभव पाटील, राजू चौधरी, निखिल वाघ, कल्पेश मगर, सागर चौगुले, राजेश तिवारी, अशोक गवळे, संजय मेतकर, स्वामिनी पारखे, शेख उझेर, किसन ठाकरे, शेख सफीक इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या जिल्ह्याचे police अधीक्षक साहेबांची भेट घेऊन आम्ही एक अवैध धंद्यांच्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे. आम्हाला या ठिकाणी सांगावं वाटतं की dhule शहरामध्ये असंख्य ठिकाणी अवैध धंदे, दोन नंबरचे धंदे चालू आहेत. त्याच्यात विविध प्रकारचे बारा ते चौदा प्रकारचे धंदे, तस्करी वाळूची या ठिकाणी सट्टापिढी आहे, गुटख्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीने फोर पीस म्हणून आहे, भंगारच्या चोरीच्या गाड्या आहेत, अवैध जनावर वाहतूक आहे, असे वीस प्रकारचे चालू आहे. याच्यामुळे dhule शहराचं वातावरण खराब होत आहे आणि अवैध धंद्यातून जे काही उत्पन्न तयार होतोय याच्यातूनच या dhule शहरामध्ये जे खून असेल, दरोडे, चोऱ्या, माऱ्या याला जबाबदार अवैध धंदे आहेत. या निमित्ताने आम्ही अधीक्षक साहेबांना विनंती केली की जे अवैध धंदे ते त्वरित बंद करण्यात यावे. या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की या शहरामध्ये जे अवैध धंदे आहेत याच्यामध्ये सुद्धा या शहरात काही तरुणांकडे या पिस्तूल आहे, गावठी कट्टे आहेत आणि चॉपर आहेत, तलवारी आहेत, यावर सुद्धा कारवाई करणं गरजेचं आहे. हे जर वेळेवर रोखलं गेलं नाही तर शहर अतिशय चुकीच्या मार्गावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या निमित्ताने आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आदरणीय police अधीक्षक साहेबांना भेटून विनंती केली की त्वरित दोन नंबर धंदे करणारे, अवैध धंदे करणारे यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स कंपनीतून झालेल्या चोरीची उकल पोलिसांनी केली आहे. कर्जबाजारीपणाला कंटाळून बँकेतील branch quality manager Subhash Chavan याने ड्रायव्हर मित्र समाधान उर्फ पवन पाटील याच्यासोबत ही चोरी केली. हे दोन्ही संशयित अमळनेर तालुक्यातील खेडी येथील मूळ रहिवासी आहेत. चोरीला गेलेली रक्कम त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आली आहे. बचत गटांना आर्थिक सहाय्य करणाऱ्या स्पंदना फायनान्स कंपनीच्या कार्यालयातून सुमारे चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रुपये चोरीला गेले होते. गेल्या आठवड्यात ही चोरी झाली होती. या प्रकरणी शिंदखेडा police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिंदखेडा police व dhule एल सी बीचं पथक गुन्ह्याचा तपास करीत होते. चौकशीत branch quality manager Subhash Purma Chavan वय अठ्ठावीस याच्यावर संशय आला. ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्याने मित्र समाधान उर्फ पवन दगडू पाटील वय पस्तीस याच्या मदतीनं चोरी केली असल्याचं सांगितलं. दोघांवर कर्ज असल्यानं हे पाऊल उचलल्याची माहिती दिली. त्यानंतर पवन याला त्याच्या कार्यालयाच्या चाव्या दिल्यानंतर तेरा मे रोजी सकाळी साडेसात वाजता ही चोरी झाली. घटनेनंतर पवन पसार होता. त्याला नंदुरबार येथून अटक करण्यात आली. चोरलेली रक्कम जप्त करण्यात आली आहे. dhule एल सी बीचे police निरीक्षक श्रीराम पवार, त्यांच्या पथकातील कर्मचारी संजय पाटील, शशिकांत देवरे, प्रशांत चौधरी, संतोष हिरे, चेतन बोरसे यांनी हा तपास केला.
दिनांक तेरा मे रोजी अ, शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील अ, चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न रोख एवढी अ, कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा police स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा police स्टेशनचे ए पी I Kedar व स्थानिक गुन्हे शाखा dhule समांतर तपास करीत असताना सदर अ, ल- फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सु- सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन च चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर अ, ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे अ, सुभाष परमा चव्हाण याने एकूण चार लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तावन्न इतकी रोकड काढून दिली. त्याचप्रमाणे याच्यात याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात अ, सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा police स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.